मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय सामाजिक आहे. ज्या बारी समाजाचा मी घटक आहे किंवा ज्या बारी समाजामध्ये माझा जन्म झाला त्या बारी समाजाच्या उपवर युवक युवती परिचय मेळाव्याच्या अनुषंगानं मी आज माझं मत व्यक्त करणार आहे. मंडळी, तब्बल 2018पासून संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल या गावामध्ये बारी समाजातील तरुण युवक मंडळ एकत्र येऊन शहरात पुण्या मुंबईमध्ये होणारे जे परिचय मेळावे आहेत समाजाचे, त्या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागातला उपवर युवक किंवा युवती पोचून आपला परिचय देऊ शकत नाही किंवा त्या मेळाव्यात जाण्याची, तिथे असणाऱ्या उच्च शिक्षित उपवर युवक युवतीमध्ये मिसळून राहण्याची किंवा त्यांच्यापेक्षा आपलं शिक्षण काही पटीनं कमी आहे, त्यामुळे तिथं जाऊन आपण आपलं परिचय केल्यापेक्षा आपला अपरिचय जास्त होईल, म्हणून त्या भीतीनेही बऱ्याच ठिकाणी शहरातील परिचय मेळाव्यामध्ये आमच्या ग्रामीण भागातील युवक युवती जात नाहीत. ही बाब नेमकी त्यावेळेस लक्षात आली आणि म्हणून बारी बहुल जे गाव आहेत, जळगाव जामोद, सुनगाव, लाडनापूर, एकलारा, वरवट बकाल, वानखेड, हिवरखेड, अकोट, हा जवळपास 40 ते 50 किलोमीटरच्या परिघातला परिसर आणि यामध्ये असणारा बारी समाज, त्यामध्ये हिवरखेड एक मोठं गाव आहे. तर या समाजातील उपवर युवक युवतींच्या परिचयाच्या अनुषंगानं कुठेतरी मध्यावधी ठिकाणी एखादा कार्यक्रम आपण घ्यावा अशी संकल्पना 2018मध्ये त्यावेळेस आमच्या तरुण मित्रांच्या ध्यानात आली आणि त्या दिवशीपासून या भागातसुद्धा बारी समाजातील उपवर युवक युवतींचा परिचय मेळावा झाला पाहिजे असं ठरलं आणि तब्बल तेव्हापासून आज जवळपास हे 8वं वर्ष आहे हा मेळावा सातत्यानं होत आहे आणि यातून अनेक उपवर युवक युवती आपला स्वतःचा जोडीदार स्वतःच निवडतात, ती संधी त्यांना त्या निमित्ताने मिळते.
शेकडो मुलं, शेकडो मुली उपवर अर्थात एकमेकांना एका व्यासपीठावर पाहू शकतात, बघू शकतात, विचाराचे आदानप्रदान होऊ शकते, चर्चा होऊ शकते, त्यांचे पालक एकमेकांमध्ये मिसळू शकतात. आणि मग या ठिकाणावरून जर सर्व सूत जुळले तर निश्चितच विवाहाचा मुहूर्त आणि पुढच्या विधी ह्या त्यांना सोप्या जातात. म्हणून हा उपक्रम सातत्यानं सुरू असताना आज त्याला 8वं वर्ष आहे आणि आज 8व्या वर्षीसुद्धा यावर्षी खऱ्या अर्थानं म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये आपले मेळावे असतात, पण यावेळेस आयोजक मंडळीमध्ये जे कामाचा व्याप होता, घरगुती व्याप होता, शेतीचा पेरण्या पाण्याचा व्याप होता, त्यामुळे हा सोहळा एक प्रकारे यावर्षी फेब्रुवारी महिन्याच्या 16 तारखेला म्हणजे रविवारला होत आहे. यावेळेस ठिकाणसुद्धा नागेश्वर महाराज विद्यालय हे ठरलेलं आहे, कारण यापूर्वीचे काही मेळावे हे कला वाणिज्य महाविद्यालयाच्या आवारात व्हायचे. त्यानंतरचे एक दोन मेळावे आपण रुपलाल महाराजांच्या मंदिर परिसराच्या आवारात ठेवले, पण त्या ठिकाणी आता रुपलाल महाराजांच्या भव्य सभा मंडपाचं काम जे आमदार निधीतून सुरू आहे ते सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला जागा अपुरी पडणार, म्हणून आपण यासाठी नागेश्वर महाराज विद्यालयाचा परिसर ठरवलेला आहे. आणि या ठिकाणी ठरल्याप्रमाणे रविवारला फेब्रुवारीच्या 16 तारखेला हा चांगलासा सोहळा मोठ्या संख्येनं पार पडणार आहे. आणि या ठिकाणी जळगाव जामोद, सुनगाव, जामोद, पिंपळगाव, वरोडबकाल, लाडनापूर, दानापूर, एकलारा, वडगाववान, हिवरखेड, अकोट आणि त्याशिवाय अजून म्हणजे अंजनगावपर्यंतची जी काही उपवर युवक युवती आहेत त्या या संख्येनं मोठ्या संख्येने यात भाग घेतील अशी आशा आहे. कारण दरवर्षी गेल्या 8 वर्षापासून आपण जेव्हा हे सोहळे आयोजित करतो त्यामध्ये जवळपास शेकडोच्या संख्येनं युवक आणि शेकडोच्या संख्येनं युवती ह्या त्यामध्ये असतात. तशीच संख्या आणि तशाच पद्धतीची गर्दी याही कार्यक्रमात राहील अशी अपेक्षा आहे. सोहळा उत्तम प्रकारे साजरा करण्यात येईल. जेवढं काही अतिथींचं स्वागत चांगल्या पद्धतीनं करता येईल तेवढा आयोजकांचा मानस आहे आणि त्यामुळे या सोहळ्याला समाजातील तमाम सर्व समाज बांधवांनीसुद्धा यावं असं आवाहन यावर्षीच्या मेळाव्याचा एक आयोजक म्हणून मी करतो. त्यामुळे आपण पुन्हा या अनुषंगानं 16 फेब्रुवारी रविवारला त्या ठिकाणीच भेटू. तोपर्यंत नमस्कार.